वंदे मातरम उद्यानाचे काम अंतिम टप्प्यात. आयुक्त डॉक्टर अभिजीत चौधरी यांचे तात्काळ काम पूर्ण करण्याचे निर्देश. नागपूर महानगरपालिकेतर्फे शौर्य पदक विजेत्या सैनिकांच्या स्मरणार्थ आणि सन्मानार्थ एम्प्रेस मिल परिसरात उभारण्यात येत असलेल्या भव्य वंदे मातरम उद्यानाचे काम आता अंतिम टप्प्यात आले आहे. उद्यानातील सुरू असलेल्या सर्व कामांची आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजीत चौधरी यांनी प्रत्यक्ष पाहणी करून तपासणी केली. यावेळी त्यांनी उर्वरित कामे निर्धारित मुदतीत आणि दर्जेदार पद्धतीनं पूर्ण करण्याचे स्पष्ट निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. पाहणी दरम्यान उद्यानातील सुविधा, पायाभूत विकास कामे, पर्यावरणपूरक रचना तसेच शिल्पांची उभारणी याबाबतचा तपशीलवार आढावा घेण्यात आला. सैनिकांच्या शौर्यकथा आणि त्यागाचे दर्शन घडवणारे हे उद्यान नागपूरकरांसाठी प्रेरणास्थान ठरेल, असे मत डॉक्टर चौधरी यांनी व्यक्त केले आहे. पाहणीवेळी अतिरिक्त आयुक्त वैष्णवी बी, माजी महापौर दयाशंकर तिवारी, उपायुक्त गणेश राठोड, कार्यकारी अभियंता कमलेश चव्हाण, कार्यकारी अभियंता गिरीश लिखार, राजेंद्र राठोड, प्रशांत सोनकुसळे, उद्यान संवर्धक अमोल चौरपगार, उपअभियंता संजय इंगळे, पुरुषोत्तम फाळके वंजारी, कनिष्ठ अभियंता संजय पुरी, वस्तुशिल्पकार प्रियदर्शन नागपूरकर, स्वप्नील आष्टीकर, अविनाश शाहू आदी मान्यवर उपस्थित होते. महानगरपालिकेच्या या उपक्रमामुळे शहरात एक अद्वितीय देशभक्तीपर उद्यान निर्माण होणार असून लवकरच ते नागरिकांच्या सेवेत दाखल होणार आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.